आली गवर आली, सोन पावली आली. नमस्कार, sonali kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या सर्वांच्या घरी आज गौराई आले आणि गौराईचं आगमन झाल्यानंतर गौराईला नैवेद्य करतात, ते म्हणजे भाजी भाकरीचा. आणि त्याबरोबरच आपल्या गणपतीला सुद्धा तोच नैवेद्य असतो. आज दिवस आहे चौथा. चला तर मग सुरुवात करूया आपण गौराईच्या आणि गणपतीच्या नैवेद्याची भाजी भाकरीची. पहिल्यांदा आपण भाजी करून घेणार आहे शेपूची. मग त्यासाठी मी घेतले इथं साहित्य: शेपू, तांदूळ घेतले, मुगाची डाळ घेतले, शेंगदाण्याचं कूट घेतले, हुलगे घेतले, मिरची घेतले, थोडंसं मीठ घेतले, लसूण घेतले आणि तेल घेतले. मुलगी माहेर आल्यानंतर आपल्या मुलगीला आपण भाजी भाकरी घालतो, म्हणजे गौराईला आपल्या. चला तर सुरुवात करूया भाजीची. आणि इथं आपण घालत आहे कढईमध्ये तेल. प्रत्येकाच्या गावाकडची भाजी जी करायची पद्धत ही वेगवेगळी असते. आमच्याकडे मी अशा पद्धतीने करतो आम्ही भाजी. तांदूळ घालून, हुलगे घालून, चवळीसुद्धा घालतो आम्ही. आपण चवळीची भाजीच करणार आहे, कारण की चवळीची भाजी आणि शेपूची भाजी ही दोन भाज्या ह्या गौराईला आपण नैवेद्य म्हणून कायम दरवेळेला घालत असतो. चला तर तेल झालंय गरम, ह्यामध्ये घालूया आपण लसूण. प्रत्येकाच्या घरामध्ये आपण उत्साहाने गौरीचे आगमन केले आहे. हे बघा, कुंकवाचं पाणी करून पाय उठून आणलं आहे घरात, म्हणजे आपल्या मुलींनाच आपण घेतो आत. मिरची घालूया. भाजी एकदा धुवून घेतली, आता आपण पिळून पिळून ह्यामध्ये घालूया. भाजी घातली आपण पिळून यामध्ये. आता ह्या माल मसाला आपण ह्यामध्ये घालून घ्यायचा आहे सर्व. हे आहे मीठ. इथे घेतले तांदूळ, मुगाची डाळ, हुलगा आणि हे आहे शेंगदाण्याचं कूट. हे चांगलं आता आपण शिजून घ्यायचं आहे सगळं. इकडे शेपूची भाजी आपण फोडणी टाकाय घेतले आणि आता आपण इकडे चवळीची भाजी फोडणी टाकणार आहे. इथं चवळी घेतले, कांदा घेतलाय बारीक चिरून. हा आपला ओल्या कांद्याच्या पाती आहे, पातीतला कांदा आहे तो घेतलाय चिरून. नंतर शेंगदाण्याचं कूट, मीठ, लाल तिखट, कोथिंबीर, हळद, जिरे आणि तेल. तुम्हाला आवाज येत असेल, आमच्या घरासमोर मंडळ आहे आणि त्या मंडळाचा मोठा आवाज केलाय, त्यामुळे आवाज येत असेल गाण्यांचा मागं. कढईमध्ये घालूया तेल, त्यामुळे जरा मी मोठ्यानं बोलत आहे. चवळीची भाजी ही कचकचीत केली जाते. तेल गरम झाले, यामध्ये घालूया जिरे. शेपूची भाजी शिजत आले, बघू शकता पाणी आटत आहे यातमधलं. थोडंसं पाणी ठेवायचं यामध्ये. आपण इथं दोन भाज्या करतो आहोत, शेपूची भाजी आणि चवळीची भाजी. शेपूची भाजी आपली तयार होत आहे आणि आता इथं आपण चवळीची भाजीला आता फोडणी देत आहे. जिरे आता गरम झालेत आणि ह्यामध्ये घालूया कांदा. आता हे घेऊया व्यवस्थित हलवून. शेतातील ओला कांदा होता, त्याचा कांदा मी घातला यामध्ये, खूप छान लागते ते.
लाडकी लेक आले घरी, त्यामुळे आपण पटपट जेवण आवरून घेऊया. भूक लागली असेल. गणपतीचा दिवस आहे चौथा आणि सगळ्या गौरी गणपतीला दोन्हीला पण आज आपण भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवणार आहे. कांदा भाजला गेलाय, आता ह्यामध्ये घालूया चवळी. चवळी चांगली भाजून घेऊया यामध्ये. आता चवळीमध्ये घालूया आता हळद, लाल तिखट, मीठ आणि हे घेऊया हलवून पहिला. पाणी घालूया. पाणी गरम करून घेतले मी. आता यामध्ये घालूया कोथिंबीर आणि शेंगदाण्याचं कूट. इथे चवळीची भाजी शिजत आहे आणि आपण आता भाकरी करून घेणार आहे. इकडे आपली शेपूची भाजी शिजत आहे. ह्यातलं जरा तांदूळ शिजायचं आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी घालून मी झाकून ठेवले. आणि इथं भाकरी करायला घेणार आहे आपण. आता पिठामध्ये उत्तोनी घालून घेऊया. तवा ठेवला आहे भाकरीसाठी. इकडे चवळी शिजत आहे आणि इकडे भाजी आपली शेपूची भाजी, चवळी आणि भाकरी मळून घेऊया पीठ. इथं आपण पीठ मळून घेत आहे भाकरी करण्यासाठी. भाकरी थापून झाले, आता भाजून घेऊया आपण हे. चवळीची भाजी आपली शिजले, बघू शकता. गॅस बंद करून घेऊया. इकडे शेपूची भाजी पण आपली शिजले, बघू शकताय. शेगडी बंद करून घेऊया ही पण. आता फक्त भाकऱ्या राहिल्यात, भाकऱ्या करून घेऊया आपण. इथं आपल्या सर्व भाकरी तयार झाल्यात आणि आपण आता नैवेद्याचं ताट भरून घेणार आहे. आता आपण भाजी भाकरीचं ताट तयार करणार आहे. पहिले आता आपण भात घालून घेणार आहे यामध्ये. ही आहे चवळीची आमटी, इथं आहे शेपूची भाजी. भाकरी घालून घेऊया. बघा तर भाजी भाकरीचं ताट तयार झाले. गौराईचं आपल्या नैवेद्याचं ताट तयार. चला आता आपण दाखवून घेऊया. चला तर मग आज गणपतीला आणि गौराईला भाजी भाकरीचा नैवेद्य आहे. पाणी ठेवलं आहे इथं. गौरीच्या वाहनला हळदी कुंकू लावून घ्यायचं.
गौराई माहेरी आले आणि पोट भरून जेवण घेत आहे. आपल्या भाजी भाकरीचा नैवेद्य तयार झाले, बघू शकताय. असंच आपलं चॅनल पाहत राहा आणि उद्या व्हिडिओ करणार आहे. उद्या एक थीम केली आहे गौरी गणपतीसाठी, तो नक्की व्हिडिओ करीन मी. असंच आपलं चॅनल पाहत राहा. धन्यवाद.